जय मल्हार चॅनलचं सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचे नमस्कार. नंदुरबार शहरात राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्तेच धुळे चौफुली व मोठा मारुती परिसरात शाखा फलकाचे अनावरण करण्यात आले. शहरात विविध ठिकाणी शाखा फलकांचे उद्घाटन राज्याचे महसूल, ग्रामविकास, बंदरे, खार जमीन, विशेष सहाय्य पालकमंत्री धुळे जिल्हा व नंदुरबार जिल्ह्याचे संपर्क नेते अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, संजय उकिरडे, विधान परिषदेचे माजी आमदार तथा शिवसेनेचे नेते चंद्रकांत रघुवंशी, शिवसेनेचे नंदुरबार जिल्हा प्रमुख डॉक्टर विक्रांत मोरे, साक्री विधानसभेच्या शिवसेनेच्या आमदार मंजुळा गावित, शिवसेनेच्या नंदुरबार महिला जिल्हा प्रमुख रीना पाडवी, तसेच नंदुरबार जिल्हा शिवसेनेचे उपप्रमुख रवींद्र गिरासे, शिवसेनेचे शहर प्रमुख राजधर माळी, धुळे चौफुली शाखा प्रमुख संजय पाटील, उपशाखा प्रमुख राजा सूर्यवंशी, नंदुरबार जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रामचंद्रकांत रघुवंशी, माजी नगर परवेज खान, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख देवेंद्र जैन, तळोदा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष गौतम जैन, तळोदा पंचायत समितीचे माजी सभापती आकाश वळवी, सतीश वळवी, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती दत्तू चौरे, विक्रम वळवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती किशोर पाटील, नगरपालिकेचे माजी नगरसेवक अर्जुन मराठे, नंदुरबार नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, नंदुरबार पालिकेचे पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक अविनाश माळी, तसेच शिवसेनेचे जिल्ह्यातील सर्व आजी माजी ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते शाखा उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते व शिवसेनेचे नंदुरबार शहरातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने शिवसेनेचे उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. नंदुरबार शहरातील मोठा मारुती परिसरातील शिवसेना शाखा प्रमुख संजय मा माळवे व उपशाखा प्रमुख विनोद मराठे, तसेच शिवसेनेचे माजी नगरसेवक अर्जुन मराठे, मोठा मारुती शाखा परिसरातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.